मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथे महिला आक्रमक झाल्यात. मराठा आरक्षणावर तोडगा निघत नसल्याने आक्रमक महिलांकडून शासनाला साडी चोळी भेट देण्यात आली आहे. कळंब शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महिलांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी दोन तासांसाठी वाहतूक ठप्प करण्यात आली. तर प्रश्न मार्गी लावा अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी महिलांकडून देण्यात आला आहे.
आणि काय निवेदन दिलं?
आज अ, जरांगे पाटलांचा पाचवा दिवस आहे. आज जरांगे पाटील जीवाशी खेळत आहेत स्वतःच्या. परत आमचा मराठा समाज आज आरक्षणासाठी महिला आमच्या सगळ्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि लवकर शासनानं तातडीचा निर्णय घ्यावा म्हणून आम्ही आज रस्त्यावर बसलोय आणि चोळी बांगडीचा आहेर केलाय शासनाला. आज अ, आरक्षणाचा मुद्दा हा जीवाशी खेळतोय, सगळ्या मराठ्याच्या लेकरांशी खेळतोय, जरांगे भाऊंशी खेळतोय. आणि आज आंतरवाली सराटी येथे हजारो लाखो लोक तिथं जात आहेत आणि प्रत्येकानं तिथं जाऊन यायला पाहिजे, पण आ- आंतरवालीमध्ये किती त्रास होतोय त्या लोकांना, त्यामुळे आज आरक्षणाचा मुद्दा लवकरात लवकर सोडवावा एवढी शासनाला माझी विनंती आहे.
मराठा आणि मुस्लिम समाज. मला सांगा, आज काय तुम्ही आंदोलन केले आणि अ, सरकारला काय नेमकं तुम्ही आहेर काहीतरी दिला, नेमकं काय स्वरूप होतं आणि काय आंदोलन?
आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण नाही दिल्यामुळे आम्ही आज साडी आणि चोळी त्यांना आयार केलेला. आज आज तर तेवढंच केलंय. आम्ही सगळ्या मंत्रालयात मंत्रालयामध्ये जाऊ, आम्ही सगळा घेरावा घालू आणि आज तरी थोड्याशा महिला रस्त्यावर उतरल्यात, ह्याच्यापेक्षा जास्त उतरून दाखवू. आमच्या जरांगे पाटलाला जर काही झालं, त्यांच्या जर जीवाला हानी काही पोहोचली तर आम्ही आमच्या जीवाला बघणार नाहीत. आम्ही आमचा आम म्हणजे ही करणार आहोत. आम्ही आमच्या जीवाला बघणार नाहीत. कुठून काय करून आम्ही आमचा जीव कसल्या बी हालतीत गाडी खाली जाऊ, काय बी करू, त्याच्यापेक्षा धिंगाणा जास्तीत जास्त उचलायचा प्रयत्न करू. आमच्या जरांगे पाटलाला काय झालं तर जास्तीत जास्त त्यांच्याकडे लक्ष द्यावा. त्यांच्या जर तब्येतीला काय झालं तर कुणाला माफ, सरकारला माफ केल्या जाणार नाही.